नमस्कार मित्रांनो, PunyVachan या आध्यात्मिक, रहस्यमय पूर्ण आणि चमत्कारी विश्वात तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती फक्त एक गोष्ट नाही, तर एक संदेश आहे, एक चेतावणी आहे आणि एक गूढ सत्यही आहे. ज्यांनी ही अंतःकरणाने ऐकले त्यांचे जीवन कधीही पूर्वीसारखे राहिले नाही. समीर एक अतिशय यशस्वी उद्योजक होता. त्याची मेहनत, बुद्धिमत्ता आणि व्यावसायिक दृष्टिकोनामुळे त्याला अल्पावधीतच मोठे यश मिळाले होते. बघता बघता त्याचे स्वतःचे कंपनीचे साम्राज्य उभं राहिले होते. श्रीमंती त्याच्या पायाशी लोळण घेत होती. त्याचे स्वतःचे आलिशान घर, गाडी, नोकरचाकर आणि सर्व ऐतिहासिक सुख त्याच्याकडे होते. पण याच ऐश्वर्यात एक गोष्ट त्याला अधिक मोलाची वाटायची, ती म्हणजे त्याची पत्नी ऐश्वर्या. ती देखणी, बुद्धिमान, त्याच्याशी प्रेमाने जोडलेली होती. कॉलेजमध्ये टॉपर आणि समीरच्याच कॉलेजमध्ये असलेली ऐश्वर्या अनेकांची मन जिंकणारी स्त्री होती. समीर तिच्यावर जीवापाड प्रेम करायचा. त्याचे स्वप्न होते की तो आयुष्यभर तिच्या डोळ्यात असेच हास्य ठेवेल. त्याच्या आयुष्यात एक विश्वासू मित्रही होता, समय. समय कॉलेजच्या दिवसापासूनचा मित्र. दोघांमध्ये इतकं घट्ट नातं होते की समय समीरच्या लग्नाचा प्रमुख साक्षीदार होता. पण हळूहळू समीर यशाच्या शिखरावरती चढू लागला तशी जुनी नाते मागे पडू लागली. समीर, त्याचे आई वडील, त्याची पत्नी ऐश्वर्या, एक लहानसं आनंदी संसार, सर्व काही परिपूर्ण झाल्यासारखे वाटत होते. समीरचे आई दिवस काही दिवसांसाठी बाहेर गेल्यामुळे ऐश्वर्याला एकटं पडल्यासारखे झाले होते. एके दिवशी समीर लवकर ऑफिसमधून घरी आला. त्याचे मन थोडेसे अस्वस्थ होते. घरात आल्यानंतर तो काहीतरी विसरल्यागत शांतपणे हॉलमध्ये गेला आणि अचानक त्याने पाहिले की ऐश्वर्या आणि समर एका विलक्षण जवळीक आहे. हे दृश्य पाहून समीर स्तब्ध झाला. न बोलता, न भांडता, न आरोप करताच तो तसाच गाडीमध्ये बसून निघून गेला. दूर, फार दूर निघून गेला. त्याला कुठे चालला आहे हे पण समजत नव्हते. जसा रोड जात होता तशी त्याची गाडी जात होती. रात्री जंगलाच्या एका रस्त्यावर त्याची गाडी थांबली. त्याचे डोकं गरगरत होते. तेवढ्यात एका झुडपातून एक तेजस्वी साधू बाहेर आले. ते शांत हसले आणि म्हणाले, बाळा, जे लोक खूप यशस्वी झाले तेच आयुष्याचा खरा अर्थ विसरले आहेत. तुला काय हवं आहे? संपत्ती, सौंदर्य की खरे प्रेम? समीरला काहीच बोलता आले नाही. डोळ्यातून सतत पाणी वाहत होते. साधू म्हणाले, तू तिला सगळं दिलं, घर, गाडी, कपडे, दागिने the less, पण ती एक गोष्ट द्यायला विसरलं, स्त्रीच्या मनाचा स्पर्श.
ती फक्त शरीराने नाही, तर मनाने, आत्म्याने जोडली जाते. समीर डोकं खाली घालून बसला होता. साधूंनी त्याला जंगलामध्ये असलेल्या एका छोट्याशा आश्रमात नेले. तिथे मुले ध्यान करत होती, काही जण ग्रंथ वाचत होते, तर काही जण वृद्ध आपल्या आयुष्याची आठवणी सांगत होते. साधू म्हणाले, तू यशस्वी होता, पण आयुष्यात यशाच्या जोडीने समजूतदारपणा आणि संवादही असावा लागतो. तुझ्या ऐश्वर्याला तू पाहिले, पण समजून नाही घेतले. तिथे असलेले एक वृद्ध म्हणाले, बाळा, प्रेमात फक्त शरीर नव्हे, तर विश्वास, आपुलकी, संवाद आणि आदर्शाचे स्थान असते. समीरच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसू लागली. त्याला स्वतःच्या चुका स्पष्टपणे समजू लागला होता. त्याने ऐश्वर्याला सर्व काही दिले होते, पण नाही देऊ शकला तर ती वेळ आणि शारीरिक सुख. तो त्याच्या कामामध्ये इतका हरून गेला होता की ऐश्वर्याला काय पाहिजे, तिला काय वाटते, तिच्याशी 2 सेकंद बोलणेही त्याच्याकडे वेळ नव्हता. समीर त्या आश्रमात राहू लागला आणि स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्नही करू लागला. काही महिन्यांनी समीर परत घरी आला. घरात शांतता होती. ऐश्वर्या एकटीच बसली होती. समयला तिच्या आयुष्यातनं तिने कधीच दूर केले होते. समीरने तिच्याकडे पाहून हळूच विचारले, खरंच मी तुझ्यावर प्रेम केले होते की तुझ्या शरीरावर? मी तुला कधी समजून घेतले होते का? ऐश्वर्याच्या डोळ्यात पाणी आले आणि ती ढसाढसा रडू लागली व म्हणाली, समीर, तू मला घर, गाडी, पैसा, ऐश्वर सर्व काही दिले, पण मला फक्त तुझी सोबत हवी होती. तू थोडा वेळ माझ्याशी गप्पा माराव्यात, माझ्या मनात काय चालले आहे हे समजून घ्यावे. तुझ्या बिझी आयुष्यात थोडंसं तू मला प्रेम द्यावे. बस एवढीच अपेक्षा होती. पण तू नेहमी सतत घाईत असायचा. तू कधीच माझ्याकडे लक्ष दिले नाही. लग्नाच्या सुरुवातीला सर्व काही ठीक होते, पण जसजसे दिवस पुढे सरकत गेले तसतसा तू माझ्यापासून लांब होत गेला. म्हणून मी चुकले रे समीर, पण ही चूक तुझ्या दुर्दैवामुळे झाली. समीरने तिचा हात हातात घेतला आणि दोघेही रडत राहिले. त्या दिवशी दोघांनी एकमेकांची मनापासून क्षमा मागितली आणि एक नवीन आयुष्याला सुरुवात केली. त्यांचं नातं आता वेगळे होते. ते समजून घेणारे, संवाद करणारे आणि आध्यात्मिक विचारांनी रुजलेले दोन आत्म्यांचे होते. समीरने आपल्या जीवनात अनेक गोष्टी बदलल्या. गरीब मुलांच्या शिक्षणासाठी फंड सुरू केले, आई वडिलांना वेळ दिला, मित्रांशी पुन्हा नातं जोडले आणि त्याला एक गोष्ट कायमची लक्षात राहिली. संपत्ती ही बाहेरची श्रीमंती आहे, पण मनाची खरी शांती ही संपत्ती आहे. शरीराने नव्हे तर आत्म्याने जोडलेली नातीच आयुष्यभर टिकतात. स्त्रीला केवळ सुखसोयी नव्हे, तर संवाद, प्रेम, सन्मान, आध्यात्मिक सहवास हवा असतो. पैसा हे उत्तर नाही, समजूतदारपणा, वेळ आणि प्रेम हेच नात्यांचे खरे सोने आहे. तुम्हाला या कथेवरून काय बोध मिळाला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी PunyVachan या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.